S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. इयत्ता नववीत शिकणाऱ्या मुलाला अपहरण करण्याचा प्रयत्न फसला. सातपूर कॉलनी येथील घटना. सविस्तर वृत्त असे, इयत्ता नववीत शिकणारा शिवशंकर बळीराम इघवे, वय वर्ष पंधरा, हा विद्यार्थी शाळेतून घरी जात असताना सातपूर कॉलनी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्केटसमोर थांबला असता अज्ञात रिक्षा चालकाने त्याला आपल्या रिक्षात बसून मी तुला घरी सोडतो असे सांगत त्यास रिक्षात बसविले आणि त्या मुलाला उतरण्याच्या ठिकाणी न थांबवता त्याने गाडी सुसाट अशोकनगरच्या दिशेने पळविली. याबाबत मुलाला थोडा संशय आला असता मुलाने चालत्या गाडीतून उडी मारून स्वतःला त्या रिक्षा चालकापासून वाचविले. याबाबत अधिक माहिती मुलाने आणि पालकाने तसेच आनंद एज्युकेशनचे संचालक महेश एरंडे यांनी बोलताना दिली.
त्याला एका रिक्षावाल्यानी घेऊन चालले होते. त्याने लगेच मार्केटजवळ उडी मारून घेतली. तो म्हणला थांबा, थांबला नाही म्हणजे.
हा ना, पण मग ते कसं अशी घटना डबल नको दुसऱ्या मुलासोबत व्हायला बुवा. आज आपल्या मुलासोबत झालं, दुसऱ्या मुलासोबत नको. कसं आहे, याची सगळ्यांनी दखल घेतली तरच होईल ना मग. पालकांचं असं म्हणणं आहे बुवा.
तुम्हाला काय सी सी टी व्हीमध्ये रिक्षाचा नंबर वगैरे दिसला आहे का?
सी सी टी व्हीमध्ये हो नंबर आहे त्या रिक्षाचा, तेहतीस अठरा आहे, पण त्याचा कोणता तो I C code असतो तो नाही आहे. I C code नाही दिसत आहे त्याचा.
बरं, ठीक.
येत होतो, एक रिक्षावाले काका आले, ते म्हणे की मी तुला सोडून देतो. मग मी त्यांच्या रिक्षात बसलो. त्यांना मी आमच्या एका स्टॉपवर उतरायला लावलं, त्यांनी मला उतरवलं नाही. मग मी दुसऱ्या स्टॉपवर उतरायला गेलो, त्यांनी उतरवू दिलं नाही. मग ते म्हणे तुला पुढच्या स्टॉपला सोडतो. मग मी माझी माझी कुदी मारली. दोन काका आले, मला वा एकाने पाणी पाज पाजलं आणि दुसरे गाडी त्यांच्या मागं गेली. आंबेडकर मार्केट.
आंबेडकर मार्केटवरनं.
हो.
अं, तू शाळेतून सुट्टी झाली होती तुझी?
हो.
तू रोज रिक्षानेच येतो का?
नाही, पहिल्यांदा गेलो.
पहिल्यांदाच गेला होता. त्याने थांबवली होती की रिक्षात तू तू हात दिला होता?
मी ऑप मीच कुदी मारून घेतली, तो थांबत नव्हता.
नाही, हात कोणी दिला होता रिक्षाला अगोदर बसण्यासाठी?
मी नव्हतं दिलं, तोच आपोआप आला माझ्यापाशी.
आज ही जी काही घटना घडली ती घटना पुन्हा होऊ नये किंवा इतर कुठल्याही विद्यार्थ्यांसोबत होऊ नये यासाठी सर्व पालकांनी सतर्कता ठेवायची आहे, काळजी घ्यायची आहे की शाळा आणि क्लासेस सुटण्याच्या वेळी आणि भरण्याच्या वेळी शक्यतो स्वतः पालकांनी विद्यार्थ्यांना घेण्यासाठी जावं. यासोबत विद्यार्थ्यांनी काळजी घ्यावी की अनोळखी रिक्षांमध्ये बसू नका. कोणी आग्रहाने जरी तुम्हाला मोफत नेत असेल तरीही त्या रिक्षांमध्ये बसू नका आणि त्याचसोबत शक्यतो ग्रुपने म्हणजे समूहानेच मित्रांसोबत या, एकट्या एकट्याने चालू नका रस्त्याने.
काय प्रकार घडला नेमका?
आज एक विद्यार्थी, छत्रपती शाळेमधील विद्यार्थी शाळा सुटल्यानंतर येत असताना एक रिक्षा चालक हा त्याने हात न देताही त्याला घेण्यासाठी आला. गाडी वळून पुन्हा माघारी आला आणि त्याला रिक्षात बसवलं. त्यानंतर मुख्य रस्त्याने न येता तो छोट्या छोट्या गल्लीबोळांमधून सी सी टी व्हीत न सापडावं ह्यासाठी सरळ अशोकनगरकडे न येता गल्लीबोळे मार्गे त्र्यंबक रोड आणि तिकडनं त्याला अशोकनगरच्या पहिल्या स्टॉपवर उतरायचं होतं, परंतु तो तिथे रिक्षा न घेऊन जाता अशोकनगरचा दुसरा स्टॉप अंबिका या ठिकाणी गेला आणि त्याने उतरवण्यास सांगितलं असता तो त्याला उतरून देत नव्हता आणि तो पुढच्या स्टॉपवर सोडतो असं म्हणून भाजी मार्केटकडे घेऊन गेला. परंतु तिथे शेवटी विद्यार्थ्याने सतर्कता दाखवली आणि धोका पत्करून रिक चालत्या गाडीतून उडी घेतली. त्याला थोडेफार हातांना पायांना जखम झाली आहे, परंतु त्याचा जीव वाचला किंवा पुढचा अनर्थ नक्कीच त्यामुळे टळला. तेथील काही सतर्क नागरिकांनी त्याला पाणी वगैरे पाजलं. काही नागरिक त्या रिक्षाचा पाठलाग करण्यासाठी गेले, परंतु तो रिक्षा चालक सापडला नाही. तरी त्यासारखी घटना कुणासोबत घडूच नये यामुळे सर्वच पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी सतर्क राहावं, जागरूक राहावं.
या घटनेसंदर्भात सातपूर पोलिसांत गुन्हा दाखल झाला असून अधिक तपास पोलीस करीत आहेत. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.